मित्रांनो नवीन फ्रॉड आलेला आहे यामध्ये फोन पे हे ॲप डुप्लिकेट आहे आपण आजच्या युगामध्ये व्यवहार हे सगळे फोनद्वारे करतो त्यामुळे सतर्क होण्याची गरज आहे ही घटना साताऱ्याची आहे या ॲपमध्ये मध्ये बॅलन्स पण दाखवते आणि ट्रान्सफर झालेले पैसे पण दाखवते त्यामुळे एकदा हा व्हिडिओ आवर्जून पहा आणि इतरांनाही शेअर श्� कर

इकडे फोन ते दाखवते ओपन कर हिस्ट्री दाखवत तिथली हिस्ट्री नाही सापाड्यात टेलिग्राम कसते डायरेक्ट हे हिस्ट्री हिस्ट्री चालू हिस्ट्री झालेली क्रेडिट काय माहिती मला बॅलन्स चेक कर तुझा बॅलन्स चेक कर बॅलन्स दाखव दाखव बॅलन्स कर बॅलन्स चेक पैसे तो माझ्याकडे हा बघू ना एक मिनिट हे बघा बारा हजार बारा हजार आहेत ना हा मग आता एक काम कर आता जे अजून स्कॅनर पाठव कर तू चौदा हजार पंधरा हजार पाठव ते पंधरा हजार द्यावं स्कॅनर पण तो पंधरा हजार पाठव चल आता जर काय झालं बारा हजार आहे तुझ्या अकाउंट ला पंधरा पाठव तुमचा स्कॅनर ओपन कर हा बारा अकाउंटला येतं ना पंधरा पाठो कसं काय गेलं र बारा अकाउंटला पंधरा कसं काय गेलं तुझं फ्रॉड काय गेलं सांग तुझ्या आता फटक त्याच्यात काय असेल ते खरं सांग मार खायचं नसला ना कसं कसं केलं हितलं तर लगेच दाखव काय फ्रॉड केला तो नक्की जाग्या दाखव चल पटकन दा की ही जी ऍप्लिकेशन आहे का सर ही ऍप्लिकेशन मी तीन महिन्यापासून फसवत आलोय आतापर्यंत मी म्हातारी सगळे फसवतो तुला बघून कळत नाही फसलो मी पण मी मी लय लोकांना फसवतो कुठे कुठे पैसा असं मारलो आतापर्यंत एवढं मी तीन महिन्यापासून मारतोय आता काय सांगू लय दाखव कसं प्रोसेस कसं या कुठनं घेतलं काय केलं सगळं डिटेल मध्ये सांगायचं एक सुधी डिटेल हुकवायन घेतले सांग चल स्टार्ट आता काय कर दोन्ही ॲप आहेत ना जी ओरिजिनल ॲप आहे ना आणि डुप्लिकेट ह्या दोन्हीतला फरक दाखव काय आणि ह्यात जर काय खोटं निघलं तर मग कुत्र्यानं मारला तुला दोन्ही ओरिजिनल बी दावायचं आणि डुप्लिकेट बी दावायचं दोन्हीतला फरक सांगायचा आता शूटिंग काढतोय पूर्ण सांगायचं हा चल करो पण चालू करा मी आपण हा काय चालू चल तू कर बाबा ही ओरिजिनल आहे माझं आणि ही मी डाऊनलोड करून घेतलं खोट खोट हे खोटो पे आणि हे माझं खरं फोन पे मी काय करत असतो खोटो फोन पे असं चालू करतो ते ओरिजिनल फोन पेसारखंच दिसतं हे पण इथं फक्त स्कॅनर वर क्लिक होत आहे बाकी वर क्लिक होतंय इकडं कुठं काय क्लिक काय होत नाही इथं फक्त एचआच क्लिक होतं आहे आणि स्कॅन करून मी लोकाला फसवतोय असं असं स्कॅन होत आहे कधी कधी नाव पण ओरिजिनल दाखवत आहे नंबर पण दाखवतो तुमचं आणि मग मी असं फोन पे सगळं करतोय आणि असं फसवतो हे असं मी पिन टाकतो आणि फोन पे ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल होत आहे इथं सगळं दिसतोय पण ओरिजिनल सगळं वाचतंय हे ओरिजिनलच वाटतंय सगळं त्याच्यामुळे लोक फसतात हे सगळं बघा हे असं ओरिजिनलच दिसतंय युट्यूबवरून शिकलोय मी युट्यूबवरून शिकलो आता ओरिजिनल दाखव

ओरिजिनल वर कुठं पण अजून ओरिजिनल अँड डुप्लिकेट मध्ये न होणाऱ्या गोष्टी कोणत्या ते कसं आहे माहितीये का हे डुप्लिकेट मध्ये काय होत आहे हे याच्यावर क्लिक होत नाही असलं याच्यावरती हे डुप्लिकेट आहे हे क्लिक होत नाही असलं अजिबात क्लिक होत नाही फक्त स्कॅनर वर क्लिक होत आहे स्कॅनर आणि स्कॅनर आणि एक दोन ऑप्शन वरचे फक्त बॅलन्स बी चेक होतो ना हा बॅलन्स पण चेक दाखवलाय तू बॅलन्स हा दाखवलाय बॅलन्स पण चेक होतोय ओके हां आणि इकडं पण असं काही क्लिक होत नाही कसं होत नाही फक्त क्यू आर कोड आणि बॅलन्स चेक होतो बॅलन्स चेक पण हिस्टरी आणि हिस्ट्री एक दिसते मला तीन गोष्टी दिसतील बाकीचं कशावर क्लिक होत नाही बघा लक्षात घ्या लोक यात महत्त्वाचं आहे आणि ओरिजनलमध्ये कुठं पण क्लिक होतं ओरिजनलचं सगळ्यालाच माहित आहे फरक हीच आहे ओळखण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी फक्त ओळखायच्या त्यावेळेत तीन गोष्टी क्लिक होत आहे बाकी कशावर क्लिक होत नाही ओके चल अवसर पण जाऊ दे आज आता माफी की तुमची एवढा गुन्हा करून तू माफी शंभर जण फसवलंय तर मी फसवतोय वर न आलेला तुकडून मान्य केला किती तू मग ही बघा ती बघा क्रीश दाखवतोय मला शिकवतो का तुम्ही माफी मागतो की मी आता माफी मागून काय होत ना स्टेशनला गेला भाऊ काय अवसर पण पुल स्टेशनला भाऊ बघा चुका करणार आणि आम्हाला नमस्कार मित्रांनो मी अस्लम शेख महाराष्ट्र पोलीस तर हा तुम्ही आजचा व्हिडिओ पाहताय तो म्हणजे फक्त फोनपेचा स्कॅम कशा प्रकारे केला जातो गोर गोरगरीब आहेत मंडईमधली असू द्या किंवा पेट्रोल पंपवरती काम करणारे असू द्या शॉपमध्ये काम करणारे असू द्या या प्रत्येकाची फसवणूक कशाप्रकारे फोनपेद्वारे कशी केली जाते हे आम्ही तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवलेलं आहे तुम्ही प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन पेमेंट घेता आपला स्कॅनर देता ज्या त्यावेळेस तुमच्या अकाउंटला पेमेंट झाला आहे असे म्हणून दाखवून पुढं निघून जातात आणि तुम्ही पण हा म्हणता ठीक आहे झालं तर असं न करता त्या प्रत्येकानं तुम्हाला पेमेंट केलेलं आहे त्याचं जे पेड झालेलं असेल ते तुमच्या अकाउंटला पैसे आलेत का नाही हे कन्फर्म बघा आणि त्यानंतरच त्याला जाऊन द्या किंवा त्याला वस्तू द्या तर अशा ऑनलाईन किंवा फोनपे फ्रॉडपासून वाचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण सांगू द्या जय हिंद